एसटीची भाडेवाढ तत्काळ मागे घ्या, उद्धव ठाकरे सेनेचे भोकरदन येथे चक्काजाम आंदोलन. वाट पाहीन पण एसटीने जाईन असे म्हणत दररोज लाखो प्रवास लालपरीने प्रवास करतात. राज्यातील शहरे आणि खेड्यांना जोडणारी एसटी सर्वसामान्य प्रवाशांची जीवनवाहिनी मानली जाते. त्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थकारणात एसटी अनन्यसाधारण महत्त्व आहे. लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक, अंध, अपंग, पुरस्कारप्राप्त अशा अनेक घटकांना असलेली सवलत आणि इतर प्रवाशांनाही खिशाला परवडणारा दर असल्याने एसटीनेच प्रवास करण्याकडे ओढा असतो. परंतु एसटी भाडेवाढ करण्यात आल्याने त्याचा विरोध म्हणून भोकरदन शहरात उद्धव ठाकरे सेनेचे युवा सेनेच्या वतीने पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जालन्याचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या आदेशाने भोकरदन शहरात चक्काजाम आंदोलन करत महामंडळाच्या वतीने भाडेवाढ करण्याच्या विरोधात घोषणा देत उपविभागीय दंडाधिकारी दयानंद जगताप यांना निवेदन देत आपल्या भावना मुख्यमंत्री व परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यापर्यंत आमचे निवेदन पाठवा अशी विनंती करण्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश पुरोहित, उपशहर प्रमुख संतोष तुरडकर, युवासेना शहर संघटक प्रदीप पैठणकर, बाळू जाधव, सुदाम जाधव, अण्णा सुरडकर, उखरडू आकले, सुनील खेडेकर, सय्यद नासीर, संदीप लाड, रत्नदीप सातदिवे, स्वप्नील लवंगे, गजानन जाधव, शेख नियाज, साहेबराव कड, राहुल पगारे, स्वप्नील बोर्डे, राजू शेळके, परमेश्वर हातोळे, पिराजी जाधव, शेख सत्तार, कृष्णा तारळ, आकाश हिवाळे, सुधाकर दळवी, तुकाराम दळवी यांच्यासह इतर शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
एसटीची दरवाढ मागे. जिंदाबाद, जिंदाबाद! शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद!
शिवसेना जिंदाबाद!
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जिंदाबाद, जिंदाबाद!
शिवसेना जिंदाबाद!
व्हिडिओ घेतला का बाळा?